गवराली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
नमस्कार, इझी रेसिपीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज गौरी आगमनानिमित्त आपण भाजी भाकरीचा नैवेद्य बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतली आहे शेपूची भाजी. आज शेपूच्या भाजीचा मान असतो म्हणून पहिल्यांदा शेपूची भाजी करणार आहोत. शेपूची भाजी कापून घेऊन दोन तास भिजवून घेतलेली मटकीची डाळ घेतली आहे. आता लसूण सोलून घ्यायचा. लसूण सोलून झाल्यावर चांगला लसूण चेंगरून घेतला आहे. आता तवा गरम व्हायला ठेवून त्यामध्ये तेल ओतून छान पापड भाजून घेतले आहेत. पापड भाजून झाल्यावर त्यामधले तेल काढून तव्यामध्ये फक्त एक चमचा तेल ठेवायचे आणि तेलामध्ये चेंगरून घेतलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण घालून झाल्यावर त्यामध्ये कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून छान भाजून घ्यायच्या. लसूण छान भाजला की भाजीला मस्त टेस्ट येते. आता स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी आणि मटकीची डाळ टाकून घ्यायची. वरून बारीक कापलेले टोमॅटो टाकले आहेत. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये एक मिनिटभर छान परतून घ्यायचे. आता त्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे. मीठ घालून झाल्यावर सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि गॅस कमी करून पाच मिनिटे वाफायला ठेवून द्यायची. भाजी छान वाफली आहे. मटकीची डाळ भिजल्यामुळे ती पण मस्त शिजली आहे. आता त्यामध्ये भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि सर्व भाजी एक मिनिटभर छान परतून घ्यायची. तयार झाली शेपूची भाजी. त्याच्या जोडीला आपण करणार आहोत आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी खूप आंबट असते, त्यामुळे ती शिजून घ्यायची आणि थोडेसे पाणी काढून टाकायचे. आंबाड्याच्या भाजीतले सर्व पाणी काढून भाजी छान पिळून घ्यायची, म्हणजे त्यातला आंबटपणा कमी होतो. आता तव्यामध्ये शेपूची भाजी काढून घेऊन त्यामध्ये पुन्हा एक चमचा तेल घालून लसूण मिरची घालून छान परतून घ्यायची आणि लसूण मिरची छान परतल्यावर त्यामध्ये शिजवून घेतलेली आंबाड्याची भाजी घालून घ्यायची आणि मस्त तेलामध्ये भाजी छान परतून घ्यायची. एक मिनिटभर छान भाजी परतून झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मीठ सर्व भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. वरून आता भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. भाजी छान मिक्स करून गॅस कमी करून एक मिनिटभर छान भाजीला वाफ येऊन द्यायची. तयार झाली आहे आपली टेस्टी अशी आंबाड्याची भाजी. आता आपण भाकरी बनवून घेणार आहोत. आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहोत म्हणून ज्वारीचे पीठ छान चाळून घेतले आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे करून पाणी ओतून पीठ छान मऊ मळून घ्यायचे. पीठ मऊ मळले की भाकरी पण छान होतात.
पीठ छान मऊ मळून घेतल्यावर आपल्याला पाहिजे तेवढा भाकरीचा गोळा घेऊन छान पिठाला गोल असा आकार देऊन मस्त अशी पातळ भाकरी थापून घ्यायची. तुमच्याकडे गौरी येतात तेव्हा कोणत्या भाजीचा नैवेद्य दाखवतात हे कमेंट करून सांगा. आमच्याकडे शेपूच्या भाजीचा मान असतो म्हणून आज सगळ्यांच्या घरी शेपूची भाजी बनवली जाते. छान अशी पातळ भाकरी थापून घ्यायची. आपण पीठ छान मळले आहे म्हणून आपली भाकरी पण मस्त पातळ थापली जात आहे. अशा पद्धतीने भाकरी पातळ थापून घ्यायची आणि छान भाजून घ्यायची. हलक्या हाताने भाकरी थापून झाली आहे. आता अलगद भाकरी उचलून तव्यावर घालून घ्यायची आणि भाकरीला पूर्ण साईडनी पाणी लावून घ्यायचे. तुमच्या घरी गौरी येतात का नाही ते पण कमेंट करून सांगा. भाकरीला सर्व बाजूनी छान पाणी लावून झाले आहे. आता भाकरीवरचे पाणी छान सुकल्यावर भाकरी उलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी छान भाजून घ्यायची. भाकरीची एक साईड आधी छान भाजून घ्यायची आणि मग दुसरी साईड भाजायला ठेवायची. अशा पद्धतीने भाकरी भाजली की आपल्या भाकरी छान चवदार होतात. भाकरी छान तयार झाली आहे. आता आपण तव्यामध्ये मिरचीचा ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी मिरचीचे देठं काढून छान मिरच्या मस्त अशा मोडून घ्यायच्या. मिरची मोडून घेतली की त्या फुटत नाही. आखी मिरची टाकली तर ती फुटते आणि आपल्याला भाजू शकते, म्हणून मिरच्या मोडून घ्यायच्या. आता मिरच्या छान तव्यामध्ये भाजून त्यामध्ये थोडेसे अगदी अर्धा चमचा तेल घालून सर्व छान भाजून घ्यायचे. मिरची भाजायला टाकली आणि ठसका आला नाही तर ठेचा कसा बनणार? अशा पद्धतीने मिरची भाजून झाली आहे. त्यामध्ये शेंगदाणे आणि लसूण आणि कोथिंबीर टाकून मस्त अशी वाटून घ्यायची. चवीला त्यामध्ये मीठसुद्धा टाकायचे. मस्त असा ठेचा जाडसर वाटून घ्यायचा. कोणाकोणाला आवडतो ठेचा हे कमेंट करून सांगा. पाट्यावर वाटलेला ठेचा एकदम चवदार होतो. छान मस्त असा ठेचा ठेचून झाला आहे. आता आपण काढून घेऊया. बघून तोंडाला पाणी येते का नाही. आता तयार झाला आहे गौरीचा पूर्ण स्वयंपाक. तर आपण आता गौरीच्या नैवेद्याचे ताट बनवूया. त्यासाठी ताटामध्ये भाकरी घेतली आहे आणि सुरुवातीला शेपूची भाजी घेतली आहे. त्याच्यानंतर आंबाडीची भाजी घेतली आहे, मिरचीचा ठेचा आणि ही शेंगदाण्याची चटणी, थोडासा भात, त्यावर दही आणि आपण भाजून घेतलेले मस्त असे कुरकुरीत पापड, त्या जोडीला डाळीची आमटी आणि खीर बनवली आहे. तर कसा वाटला गौरीचा स्वयंपाक? हां, आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका आणि माझे चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद.